नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 55% सह थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात सुरू करूया. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढ लागू केल्यानंतर देशातील इतर राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय संबंधित राज्य सरकारकडून निर्णय घेतला जातो. त्यानुसार काही राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते पुढील प्रमाणे पाहूया. महागाई भत्तामध्ये वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/1/25 पासून 2 टक्क्याची वाढ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाचा एकूण महागाई भत्ता हा दिनांक 1/1/25 पासून 53% 55% इतका झाला आहे. सदर महागाई भत्ता वाढीच्या धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारने देखील महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा निर्णय. केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आसाम व तमिळनाडू या 7 राज्यांनी राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तमिळनाडू कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीबरोबरच सण अग्रिमामध्ये वाढ. तमिळनाडू राज्य कर्मचाऱ्यांना सण अग्रिमाची रक्कम ही 10,000 रुपये वाढवून 20,000 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.